कऱ्हा नदीच्या तीरावरती भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पांना निरोप. खळद परिसरामध्ये अकरा दिवसाच्या गणपतीचे विसर्जन मंगळवारी सायंकाळी झाले. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला चैन पडेना आम्हाला, अशा घोषणांनी आणि फटाक्यांच्या आतषबाजीत बाप्पांना निरोप देण्यात आला. यावेळी कऱ्हा नदीच्या तीरावरती असणाऱ्या खळद, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, खानवडी, वाळुंज, निळुंज, बेलसर परिसरातील गणेश भक्तांनी कऱ्हा नदीच्या तीरावरती गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मोठी गर्दी केली होती. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अकरा दिवसाच्या गणपतीचे विसर्जन सोहळ्यास दुपारपासूनच सुरुवात झाली. गणपती बाप्पाच्या आगमनाने घरामध्ये आनंददायी व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणपती बाप्पाची घरोघरी प्राणप्रतिष्ठाना करण्यासाठी होणारी धावपळ, गणपतीसाठी मखर, सजावट, सामान, आकर्षक विद्युत रोषणाई यामुळे घराचे मंदिर बनले होते. गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर विविध पदार्थांचा आणि मोदकांचा नैवेद्य तयार करण्यासाठी होणारी महिला वर्गाची धावपळ यामध्ये असणारा आनंद हा वेगळाच असतो. आरती, भजन, रात्री महिलांच्या मंडळाच्या फुगड्या आणि घरोघरी गणपतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आरती असे विविध कार्यक्रम साजरे करण्यात येतात. बाप्पाच्या आगमनामुळे घरातील वातावरण मंगलमय झालेले असते. मंगळवारी अनंत चतुर्दशीला अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जनास दुपारपासूनच सुरुवात करण्यात आली. कऱ्हा नदीच्या तीरावरती विसर्जन स्थळी धूप, कापूर, अगरबत्तीच्या सुगंधाने वातावरणामध्ये भक्तिमय सुगंध पसरला होता. यावेळी घरगुती गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी घरातील लहान थोरांसह बालचिमुंनीही भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पाचा जयघोष करीत बाप्पाला निरोप दिला. यावेळी श्रींची आरती करून सर्व भक्तांना सुखी ठेव, सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकर या असे गाराणेही बाप्पांना घालण्यात आले. संध्याकाळी गावातील मंडळांच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करून ढोल ताशाच्या गजरात गणरायांना साश्रू नयनांनी भावपूर्ण निरोप देण्यात आला.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी kpnews या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.